महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून सोलापुरात बुधवारी निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून जनसुरक्षा विधेयकाची होळी करण्यात आली.
दहा सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून सोलापुरात निषेध मोर्चा काढण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पार्क चौकातून सिद्धेश्वर मंदिर मार्गे पूनम गेट इथं हा मोर्चा जाहीर सभेत परिवर्तित झाला. यावेळी कार्यकर्त्यांनी झेंडे उपरणे परिधान करून जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा, मोदी शहा मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद अशा घोषणा देऊन संताप व्यक्त केला.
फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कष्टकऱ्यांना करा जनसुरक्षा कायदा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. कोण म्हणता करणार नाही, कोण म्हणता करणार नाही. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
यावेळी माजी आमदार Narsayya Adam Master, advocate M H Shaikh, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे, शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अजय दासरी, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर आरिफ शेख, सुशील बंदपट्टे, भारत जाधव, प्रताप चव्हाण, युसुफ शेख मेजर आदींनी आपले विचार मांडले.
आमचा जो लढण्याचा अधिकार आहे कामगारांचा, शेतकऱ्यांचा, आदिवासींचा, दलितांचा, महिलांचा, युवकांचा, विद्यार्थ्यांचा, ते सगळे हिरावून घेण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत आहे, केंद्र सरकार करत आहे. त्यांच्या हातात मुक्क आहे, त्यांच्या हातामध्ये पी एम एल एल सुद्धा कायदा आहे. अनेक अशा पद्धतीचे दडपशाही करणारे कायदे अजूनही त्यांच्या हातामध्ये आहे. असताना स्वतः मुख्यमंत्री म्हणतात महाराष्ट्रामध्ये दोन तालुक्यापुरतं नक्षलवाडी असताना असा भयानक कायदा आणायचं काय गरज.
आज माननीय नरसय्या आडम साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसुरक्षा कायद्याचा होळी करण्याचा कार्यक्रम ठेवला आणि हे करत असताना ज्या भावना आमच्या होत्या त्या सगळ्यांनी आता व्यक्त केल्यात आणि हा कायदा रद्द करण्यासाठी जे जे म्हणून ज्या आदेश आम्हाला देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करू आणि होत्या तेवढं लढाई लढत राहू एवढं सांगू इच्छितो.
त्याकरता काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे सर्व पक्ष आज रस्त्यावर उतरले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला वंदन करून आम्ही हा मोर्चा पूनम गेटवर आलो होतो. आपण सगळे भाषणं बघताय की ज्या राज्यामध्ये त्यांची सत्ता नाही त्या राज्यामध्ये तिथला मुख्यमंत्री असेल व सगळे तीन महिने जर जेलमध्ये असेल तर त्यांचं पद घोटण्याचं काम आणि त्यांची सत्ता आणण्याचा एक नवीन गोंडस असा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्याला हाणून पाडण्याकरता आज सर्व पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरले होते. हा लढा जनसुरक्षा कायदा रद्द झाल्याशिवाय थांबणार नाही.
सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी तर आभार प्रदर्शन कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी केलं.